नमस्कार मंडळी, आयशाच मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर मंडळी, आज आपण तो जेवणाला तोंडी लावायला म्हणजे जेवणाला च्या ताटात सायडर म्हणून काहीतरी कोशिंबीर वगैरे असा प्रकार आपण बनवतो, त्याचमधला आपण आज बुंदी रायता कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. अगदी छान असा जेवणाला संपूर्ण सायडर म्हणून बनवायचा हा झटपट होणारा बुंदी रायता कसा बनवायचा त्याची रेसिपी आज आपण बघूया. तर सुरुवात करूया हा बुंदी रायता कसा बनवायचा त्याची. तर त्यासाठी मी सुरुवातीला एक बाउल घेतला आहे, त्यामध्ये मी 1/4 कप दही घेतलं आहे. आता दही फार घट्ट असेल तर यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. तर मी अगदी थोडंसं पाणी घालून घेतले आणि आता हे मिक्सरमध्ये मिक्स करून घेते. चमच्याच्या साहाय्याने किंवा रईच्या साहाय्याने हे व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता दही छान मिक्स करून घेतलं, एकजीव करून घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा आपण हे अगदी व्यवस्थित फेटून घेणार आहोत. मिक्स व्यवस्थित हे मिक्स झालं पाहिजे दह्यामध्ये. आता यामध्ये चमचाभर साखर मी घालून घेतली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तर या पद्धतीने साखर घालून घ्यायची आणि साखर घातल्यानंतर तुम्ही बघू शकता या पद्धतीने दह्याची कन्सिस्टन्सी झाली पाहिजे, फार पातळ असं नाही. आता हा बुंदी आहे, ही जी आहे ती रायत्याची बुंदी बाजारात सहज उपलब्ध भेटते, ती मी घेतली आहे. तिखटवाली बुंदी घेतली आहे, ती मी यामध्ये घालून घेतली आहे. आता ही बुंदी आपल्याला भिजवायची गरज पडत नाही पाण्यात, डायरेक्ट आपण ती दह्यामध्ये घातली तर ती व्यवस्थित सोक होते. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने सोक होते. मग त्यासाठी पुन्हा आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, कारण की जर बुंदी सोक झाली तर हे पूर्ण घट्टसर होईल, त्यामुळे अगदी वरतून मी चमचाभर पाणी घालून घेतलं आहे आणि आता हे चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. या पद्धतीने व्यवस्थित आता मी ही बुंदी रायता बनवून घेते आहे. तुम्ही बघू शकता. आता यामध्ये मी चिमटीच्या साहाय्याने धना पावडर घालून घेतली आहे. छोटा चमचा तुमच्याकडे असेल त्याच्या साहाय्याने तुम्ही घालू शकता, पण ती एकाच जागी पडेल म्हणून मी चिमटीच्या साहाय्याने घालते. तर आता यामध्येच मी चाट मसालाही घालून घेतला आहे. चाट मसाला घातल्यानंतर यामध्ये आता मी लाल मिरची या पद्धतीने स्प्रिंग करून घेणार आहे. आता हे व्यवस्थित पुन्हा आपण मिक्स करून घेत आहोत. तर या पद्धतीने बुंदी आणि दही हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे आणि पुन्हा आता यामध्ये मी धना पावडर घालून घेते. पुन्हा धना पावडर घातल्यानंतर लाल मिरची पावडर मी घालून घेणार आहे आणि वरतून अगदी थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतली होती मी, स्वच्छ धुवून चिरून घेतलेली कोथिंबीर मी यामध्ये घालून घेते. तर कोथिंबीर घातल्यानंतर हे व्यवस्थित आता आपण गार्निशिंगसाठी ठेवायचं आहे. एक 10 मिनिटासाठी रेस्ट करून ठेवून देतो आहे. आता ह्यासाठी आपण फोडणी तयार करतो, त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करून मोहरी छान फोडून घेतली आहे, म्हणजे गरम करून घेतली. संपूर्ण मोहरी फुटल्यानंतर यामध्ये मी जिरे चमचाभर घातले आहे आणि आता हे लाल तडका मिरच्या आहेत, गोल शेपच्या आहेत, त्या मी यामध्ये घालून छान अशी ही फोडणी तयार करून घेतली आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने ही तडका करून घ्यायचा आहे. आता याचमध्ये मी 4 ते 5 फ्रेश कढीपत्त्याची पाने घालून घेते आहे आणि कढीपत्त्याची पाने घालून झाल्यानंतर आता ही फोडणी मी ह्या रायत्यावर घालून घेणार आहे. तर या पद्धतीने ही फोडणी संपूर्ण मी रायत्यावर घालून घेतली आहे. तर या पद्धतीने ही फोडणी आपण घालून व्यवस्थित अशी स्प्रेड करून 10 मिनिटासाठी तुम्ही ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. जेवणाच्या अगदी 10 मिनिटं आधी तुम्ही हा बुंदी रायता झटपट असा बनवू शकता. अतिशय टेस्टी आणि भन्नाट लागतो. तर जेवणाला सायडर काहीतरी बनवायचं असेल तर हा बुंदी रायता तुम्ही झटपट बनवू शकता. तर मंडळी, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली याबद्दल मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. आवडली असेल तर पटकन रेसिपीला लाईक करा आणि एकदा या पद्धतीने बुंदी रायता नक्की करून बघा आणि मला कमेंट करा. पुन्हा आपण भेटूयाच एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वस्थ खा आणि मस्त राहा. हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मी तुमचे मनापासून खूप आभार मानते. तर अशाच नवीन नवीन रेसिपींचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. धन्यवाद.